Hello guys, welcome back to new vlog. Good morning. तर कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर मी आता छानपैकी मस्त फ्रेश झाली. आता गरम गरम पाणी ठेवते आंघोळीचं आणि चहा वगैरे घ्यायचाच आहे, कारण मेडिसिन घेतलेली आहे. तर मेडिसिन घेतली असल्यामुळे चहा घ्यायला वेळ आहे. तर आता
किती वाजता घेतली तू गोळी?
मी साडेआठला घेतली होती गोळी. तर आता घेऊ शकतो ना? किती वाजले आता?
साडेनऊ.
हां, तर मग आता घेऊ शकतो. एक तास झाला कंप्लीट. बघू शकता तुम्ही, काल माझ्या डोळ्याचा पण खूप त्रास होऊन राहिला होता, डोळे दुखून राहिले होते, त्याच्यामुळे डोळ्यावर स्वेलिंग आली असेल कदाचित. आणि सकाळी उठल्यावर सगळ्यांच्या डोळ्यावर येते, पण फेसवर आणि नोजवर मला जास्त स्वेलिंग येते, कारण माझं ते ऑपरेशन झालेलं असल्यामुळे. पण घेऊ लवकरच, बघू आपण काहीतरी करू. तर हे बघा, इकडे व्लॉग एडिट करत बसलेला आहे. आणि आज मी थोडा पसारा पण काढलेला होता. माझी व्हॅनिटी मला क्लीन करायची आहे. बघा अशी ठेवून दिली आहे मी. कालच करणार होती मी क्लीन व्हॅनिटी, पण काय झालं की काल वेळ नाही मिळाला मला, त्यामुळे म्हटलं आज व्हॅनिटी क्लीन करायची आहे मला आणि परत भरपूर कामं आहे ते करायचे आहे. बघा अशी पसाऱ्यासारखी ठेवून दिलेली आहे मी. पूर्ण बॅग्स वगैरे लावायचे आहे, क्लीन करायचं आहे सगळं. तर तसंच राहू दिलं मशीना वगैरे. आणि मी लास्ट टाईम गावावरनं आणली होती, कारण गावाला होती ही, तिकडे ऑर्डर वगैरे होती तर केले आणि तिकडे घरीच ठेवली, मग मी आणली नाही परत इकडे. हे बघा इकडे ब्लॉग एडिटिंग करायला बसले. आज वीक ऑफ आहे, आज सुट्टी आहे ना?
सकाळी झोपू नाही देत सुट्टी.
तुला झोप म्हटलं मी, तू उठला. मी तो मी उठल्यावर तू कशाला उठला मला हे नाही समजत. तू झोपायचं होतं ना, तुला झोपायचं होतं तर. हम्म?
चल झोप.
झाली झोप?
हम्म.
आज वीक ऑफ आहे गौरवचा, म्हणून आज सुट्टी आहे. तर ब्लॉग एडिट करत आहे आणि मी आणि मी आपलं ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर चला पटापट चहा ठेवते आणि आंघोळीला.
गले में खिचखिच, विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो।
विक्स की गोली लो, दूर करो. तर आंघोळीला जाते मी. मला मंदिरात जायचं आहे आज. आज मंदिरात जाणार आणि बघू आता. माझे केस तर असे आहे की एका क्लचरला राहतच नाही. असं वाटते की त्यांना काही अडचण आहे की काय.
A few moments later.
तर आता काय बोलू मी सांगा,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
दहा वाजून गेले आणि हे पोट्टी इकडे तू है तू है करून राहिली, एकच गाणं गाऊन राहिली नुसती. आज खूप दिवसानंतर ब्लॅक टी शर्ट घातली आहे,
आंघोळ करायची आहे, काल घातली आहे.
सॉरी काल
अबे साले,
काल घातली होती, तर आंघोळच करायची आहे. आणि आज तेच मागं जे गेलो होतो दवाखान्यात जायचं होतं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये डर्माटॉलॉजिस्टकडे आणि मंदिरात जायचं होतं, लय ठिकाणी जायचं आहे, पण सांगत नाही तुम्हाला.
दवाखान्यात दवाखान्यात ही तुझी टी शर्ट आहे.
तर ब्लॉग शॉर्ट पण तर बघा, एक शेवटी शेवटी आम्ही एक झुकून दाखवणार आहे, झुकून, तर ते बी पाहा, पण ब्लॉग शॉर्ट शर्ट पण तर बघा, तेव्हाच दिसन तुम्हाला, अशी नाही दिसन काही फुकटात भेटेन का सर.
बड़ा हरामी हो बेटा.
तर पहा बे पोट्टे ब्लॉग तुम्ही बी, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. प्लीज म्हणतो प्लीज. आता लय झाल्या भोकाल्या, इकडे ब्लॉग रेंडर करून राहिलो आहे, जो तुम्ही ब्लॉग पाहिला पहिलावाला, ठीक आहे. तर आता जातो आंघोळीले आणि मग निघायला लागेल लवकर. आज हनुमान जयंती आहे, तर हनुमान जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जवळपास इथं हनुमान मंदिर आहे का इथे, तर
आहे. तू मला तो फोटो नाही दिला ना.
देतो बाबा, रेंडर होऊ दे ब्लॉग पहिले.
I see you, I see you.
तर जातो मंदिरात थोडंसं, कारण की आज मी त्यासाठीच वीकऑफ घेतला होता की म्हटलं तेवीस तारीख आहे हनुमान जयंती, चला वीकऑफ घेऊन घेऊ.
की म्हटलं चला तुझ्या बोकाल्या करून घ्या म्हणून मी सुट्टी घेतली होती.
आणि
तर मी आता तुझ्या टी शर्ट एक साईडने ठेवल्या घड्या करून. तू जर या घड्या मोडल्या तर इतका मार खाशील, वद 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 मार.
आता आंघोळ करतो आणि भेटतो मग, बाय.
चला मस्तपैकी आता आंघोळ वगैरे झाली आणि पूजा झाली. तर आज तुम्हाला तर माहितीच आहे काय, तर हनुमान जयंती आहे आणि सोबतच आज मंगळवार आहे. तर आम्हाला दोघांना पण आज उपवास असतो मंगळवारचा, ते तुम्हाला खूपदा सांगितलेलंच आहे. तर आज उपवास आहे, तर म्हटलं नेहमीप्रमाणे भगर बनवणार, कारण उसळ खात नाही आम्ही. आणि थोडं भगर बनवते, थोडं पेपर्स काय जे काय पापड वगैरे ते तळून देते, कारण गौरवला उपवास असला की चान्स सोडत नाही गौरव पापड तळून खायचा. तर मला एक मिनिट कॅलेंडर बघायचं थोडंसं. आमचं छोटंसं क्यूटचं कॅलेंडर आहे.
हा तर महिना संपत आला गौरव. तर चला मग मी आता पटापट आवर सावर करते. आणि आज परत आम्हाला जायचं बाहेर. तर बाहेर म्हणजे आज गौरवला सुट्टी पण आहे आणि गौरवनी सुट्टी आज याचमुळे घेतली आजच्या तारखेवर, कारण मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, जसं की माझं ट्रीटमेंट सुरू आहे. तर आज गौरव आज डॉक्टरनी बोलवलेलं आहे, तर डॉक्टर बघेल आता स्किनचा काय प्रॉब्लेम सुरू आहे तर, आणि त्याच्यानंतर मग सांगेल आज पिलिंग आहे की नाही तर माहिती पडतं. तर ते पण आहे. आणि सोबतच आज मंगळवार आहे कुलदेवीचं, तर म्हटलं आज कुलदेवीच्या दर्शनाला जाऊ तुळजाभवानीच्या. तर एक छानसं मंदिर आहे, गौरवची खूप दिवसाची इच्छा आहे तिथे जायची. लास्ट टाईम पण जातो जातो बोललो पण राहून गेलं जायचं. पण आज आज आम्ही जाणार आहे सायंकाळच्या वेळेत, कारण आज गौरवला सुट्टी पण आली, मंगळवार पण आहे आणि सुट्टी पण आलेली आहे आणि सोबत आज हनुमान जयंती आहे. सो म्हणून म्हटलं चला आज संध्याकाळी मंदिरात जाऊ. आणि आता मी बनवते भगर, उपवासाचं जे काही आहे ते. आणि आज पूजा वगैरे झाली माझी, सगळं कामं वगैरे झाले, फक्त गौरवची आंघोळ व्हायची आहे. तर तो जाईल. गौरव तू आंघोळीला जाणार आहे ना? हा मग लवकर जा,
A few moments later.
मुळे पागल होऊन जाते. तर एवढा भगर राहिलेला आहे, तर आणायचा आहे किराणा वगैरे नाही आहे. आणि तुला पापड पुपड लागेलच, एकाच एरियामध्ये किती सारे. गुलाबी साडी बनवून घेते आणि तोपर्यंत तुम्ही बी रोल एन्जॉय करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू लास्टपर्यंत बघा.
सो गाईज, आत्ता आंघोळ झाली आहे आणि मस्त झरझरपैकी बारा वाजून गेले अजूनपर्यंत. पण <coughs> आणि हे पुढे आता पाचला बाहेर <coughs> झाडून राहिली आहे.
काढून नाही राहिली मी, तू केस काढून ठेवले रूममध्ये सगळे, टकल्या तुझे केस गळते.
केस नाही, ते पुन्हा खेस निघाली त्याची. ते मिरच्या लय तिखट आहे ते.
हा हा आहे हा हा.
तर झट फ्रेश होतो मी आता, फट बोलतो. बाय मग.
दोन्ही गाणे लावून ठेवले आणि म्यूट पण नाही करत. ते काय कॉपीराईटचे लक्षण आहे, सगळे व्लॉग सुरू असला की गाणे लावून देतो टी व्हीवर. आणि इकडे मी चिप्स पापड वगैरे तळले आणि मस्तपैकी भगर ताटात काढलेले आहे. आता त्याचे स्वतःचे कपडे धुवत आहे. काय माझी आंघोळ झालेली होती आणि आंघोळ केल्यावरच कपडे धुवायचे होते. चिमटे लावशील कपड्याला?
तसं शाईन तसं शायनी नको बनवू, तसं शायनी नको बनवू, तसं शायनी बनवू, जास्त शायनी बनवू.
कपड्याला चिमटे लाव. उगाच जास्त बघायला करू नको. ब्लॉग सुरू आहे म्हणून ब्लॉग खतम झाल्यावर लक्षात ठेव.
चिमटे लावशील नाही की चिमटे मी देते. दोन तीन चिमटे लावून दे, कारण कसं आहे ना, फालतू उगाच हे नाही झालं पाहिजे ना, कपडे वगैरे उडाले तर मग कोण शोधत बसन त्या गार्डनमध्ये जाऊन. अहो द्या हो माझे कपडे कोणीतरी, ते नाही का डायलॉग, अरे नाना पाटेकरचा डायलॉग, देता का घर डायलॉग.
घर देता का घर?
मग तुला जावं लागेल गार्डनमध्ये आणि अहो कोणी बघितले का हो माझे कपडे? <laughs> चड्डी होती, चड्डी होती, बनियान होती, बनियान होती, चड्डी होती, आणखी कोण होती? रंभा होती, उर्वशी होती. नाही गेट आणि वॉशरूमचा डोर लाव आणि लो मैं कयामत तक हुआ ते.
One hour later.
तर आता इथे या ग्राउंडमध्ये मंदिर आहे हनुमानजीचं. तर गौरव पाया लागून येतो बोलला, आणि ते महाप्रसाद पण असते आज.
आज महाप्रसाद बी आहे. स्वामींचा पण फोटो होता.
पाया लागला.
हम्म.
अरे मी जीन्स घातलाय आता, मी आलीच नाही.
काही फरक नाही.
इथे पण मंदिर आहे. थंबनेलवर ठेवायला. वा हनुमानजी, हळू हळू.
नवीन कलेक्शन आलेलं तर.
जीन्स पण ब्रँड.
हिंदीमध्ये.
चांगला आहे का क्वालिटी?
नाही आहे, खूप पातळ आहे.
थोडंसं ना हे पाहिजे होतं आपल्याला जाड. हे अशामध्ये आहे आपल्याकडे, जो घालत नाही. नाही. सो फायनली थोडी शॉपिंग केली मॅक्समधनं आणि आता आम्ही निघतोय return.
A few moments later.
तर आता आम्ही नाश्ता करत आहे, अं, डोसा खाऊन राहिलो. काय बोलायचं आहे? इथे डोसा टेस्टी मिळतो
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
आणि अं, डोसा खरंच खूप छान आहे. आम्ही जिथे हॉस्पिटलमध्ये येतो तिथून बिलकुल जवळ आहे म्हणून आम्ही इथे आलो. आम्ही स्टेअर्सनी चाललो आहे. लिफ्ट आहे तरी पण आम्ही स्टेअर्सनी जात आहे, कारण तुम्हाला माहिती आहे कोणासाठी स्टेअर्सनी जातो.
नहीं.
नाही, आणखी परत वर जायचं आहे. सो फायनली पोहोचलो आहे. मी बोलते थोड्या वेळात. बरं लवकर बरं झालं, लवकर आलो. क्लिनिकमध्ये आलो आहे आणि सर आलेले आहे का?
नाही.
वेळ आहे, सर यायला वेळ आहे, तर आता इथे वेट करत आहे. आणि हे बघा इकडे काय सुरू आहे. काय करताय?
नंबूर.
ब्लर झाला मग. तर आता कॅबिन जवळ बसलो आहे. आतमध्ये जे सर आहे ते आले की मग आम्हाला जायचं.
ये साइड के चिप्स पे ज़्यादा दिख रहे होंगे तसं म्हणून.
हम्म. या साईड असेल,
हम्म.
ही साईड थोडी राहिलेली आहे, बाकी या साईड.
इक्कीस को आना तुम नेक्स्ट मंथ. हाँ हाँ, दवा ले ले. अगर कंसीव होते हैं तो आगे दवाइयाँ रोक देना.
हां,
हाँ, खाने की भी, लगाने की भी.
A few moments later.
So finally आमचं ट्रीटमेंट कंप्लीट झालेलं आहे. आज पिलिंग नाही होतं, तर मेडिसिन वगैरे दिलं आहे, परत चेंज करून मागे बघ.
One eternity later.
छान आहे ना?
तर आता आम्ही मंदिरात आलो आहे. तर ही पूजेचं सामान घेऊन राहिली आणि लवकरच आम्ही निघू. हे पहिल्यांदाच पाहिलेलं आहे मंदिर.
काका, इथे मग साडी वगैरे चढवता येते का मग? साडी वगैरे चढवता येते का देवीला? त्याच्यात मग आपली घे चढवतात का मग? आणि कधी आणू शकतो मग जर आणायचं असलं तर? असं काही वार वगैरे असते का, काही विचारावं लागेल? हां, हो का? मग इथे कोणाला विचारावं लागेल?
नेसवायची म्हणजे चढवायची आहे.
हो, ते घालायचीच, नेसवणं नाही.
अच्छा, नेसवायचीच का?
हम्म.
अच्छा, असं आहे का?
साडी चढवता येते. हं, हळदी कुंकू वाहून.
हो,
म्हटलं हात पण लावतो. काही नाही. नाही नाही,
हे नारळ फोडायचं आहे, पण हे काही नारळ निघून नाही राहिलं आहे, तर याची कसरत करावं लागणार आहे आता.
निघेल का? राहू दे ना, आपण ना आता
हा.
अशी ना हातातून तर निघून जाते ना. चांगलं आहे ना रे, ओला आहे ना.
हम्म. हम्म.
हे घ्या ना काकू, काकू पैसे. हो हो हो, थांब थांबली आहे थांबली आहे. सो गाईज, गौरव खूप दिवसापासून याच देवीच्या दर्शनाला यायला बोलत होते, म्हणजे याच मंदिरात तुळजाभवानीच्या दर्शनाला यायसाठी करत होता आणि आज फायनली त्याची इच्छा पूर्ण केली. आज मंगळवार पण आहे आणि नवरात्रीचे दिवस, म्हणजेच माहितीच आहे आज नवरात्रीचे दिवस सुरू आहे, तर आज देवीचा दिवस आहे.
कशात ठेवू?
हो, प्रसाद ठेवते ते, देवीचा दिवस आहे आणि सो म्हणून हे बघा नारळ फोडला आणि प्रसाद ठेवायला आला. काका पैसे तुमच्याजवळ देऊ का? काकूचं आणि तुमचं एकच आहे ना? <laughs> एकच आहे का बा म्हणून विचारताय. हो, आरतीचं ताट घेतलं होतं. आ ब्लाऊज पीस घेतलं होतं, घेतलं होतं. हो हो, नव्वद रुपये, नव्वद रुपये झाले.
आता
झाली इच्छा पूर्ण?
किती दिवसापासून म्हणून राहिलो होतो मी, येऊ येऊ येऊ.
आज हनुमान जयंती आहे तर खूप साऱ्या ठिकाणी दुकानांमध्ये वगैरे झेंड्या दिसत आहे. हा जॉकीचं नवीन खुललं इथे, आधी नाही होत ते. सगळीकडे आज महाप्रसाद आहे. तर आता आम्ही आलोय गोला खायला. चला म्हटलं गोला नाही खाल्ला तर काय उन्हाळा. मी माझा व्हिडिओ मी शॉर्ट टाकणार म्हणजे त्यांनी गोला नाही खाल्ला तर उन्हाळा काय सेलिब्रेट झाला है ना.
हम्म. नाही.
हा.
तर आता मी एक घेतला ना गोला, म्हणजे डिश घेतली ना, डिश <laughs> सॉरी तोंडात आलं माझ्या.
डी
तर डिश घेतलेली आहे, तर आता डिश खाणार. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे एक सांगायचं होतं की आता तुम्ही बोलाल, मगाशी मी बोलले की जीन्स घालून मी मंदिरात जात नाही, पण मी कशी काय गेली तर याच्यामुळे, कारण संध्याकाळी उशीर झाला असतं जायला आणि इकडून जाणं म्हणजे खूप लांब आलं असतं, लांब पडलं असतं, तर मग परत रिटर्न तयारी करून जायला लागलं असतं.
काही होत नाही असं जरुरी नसते.
आणि आज पूर्ण दिवस बाहेर गेला, त्यामुळे मग म्हटलं चला जाऊ द्या.
जीन्स घातणं, जीन्स ते लोकांची टेंडन्सी आहे, बाकी काही नसते. जीन्स घालून नाही जाता येत नाही असं नाही.
तर आज ओटी भरली पुन्हा,
हां नाही.
ओटी भरली. तर खूप दिवसाची इच्छा होती ओटी भरायची पण, आणि गौरवची त्या मंदिरात जायची पण इच्छा खूप दिवसाची होती, तर म्हटलं चला आज पूर्ण झाली. सो फायनली आज गेलो आम्ही आणि दर्शन पण छान झालं, तुम्ही तर बघितलंच असेल. सो चला मग मी आता गोला खाऊन घेते आणि मग जाते रूमवर. गरम पण खूप होऊन राहिला आहे, बाकीचे कामं पण आहे, शॉर्ट वगैरे अपलोड करायचं आहे.
A few moments later.
So finally पोहोचलोय आम्ही आता. आणि
So finally F I N double N.
लवकर लवकर उठ, लवकर उठ.
नाही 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 ना, काढतो काढतो काढतो.
नाही उठ ना, शूज सॉक्स काढल्याशिवाय नाही नाही. मी मार देईन पिल्लू, उठ लवकर.
दोनच मिनिटं.
सॉक्स काढ अगोदर आणि शूज पण उचलते तिथले.
शॉर्ट चांगलेच आहे बाबा.
तू असंच करणार. बरं झालं मोबाईल नव्हता बॅगमध्ये.
म्हणजे सुखाची काही गोष्ट आहेच नाही.
सुखाचा काय विषय, ते हेल्मेट उचल, शूज उचल. आली मी पण बाहेरून.
आली शूज मी उचलले.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।